नाट्यगृह आणि भाजी मंडईचे जे उद्घाटन होत आहे, जे अर्धवट राहिलेल्या कामाचं उद्घाटन करायला लागले, त्याला आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे विरोध करत आहोत. कारण काय, तर त्यांना संविधानाप्रमाणे शासकीय इमारतीचं उद्घाटन करताना सरकारी लोक लागतात आणि पोझिशन जे पण इमारत जे कम्प्लिशन झालेलं आहे त्याचं लेटर लागतं. ते नसताना सुद्धा उद्घाटनाचा अट्टहास का धरलाय? का तर विधानसभा समोर आलेले बघून ते आता अट्टहास त्यांचा उद्घाटनाचा चाललाय. यांना वाटत नाहीये का हे आमदार होणार आहेत म्हणून? जर आमदार होणार आहे असं वाटत असेल तर तुम्ही असं उद्घाटन थांबवायला पाहिजे होतं. जर वाटतंय आमदार होणार नाही म्हणून तुम्ही आधी उद्घाटन करून घेताय, या गोष्टीचा आम्ही निषेध करताना आम्ही काळे झेंडे दाखवणार आहोत. पण आम्हाला काळे झेंडे दाखवू नये म्हणून आणि तिथे विरोध करू नये म्हणून आम्हाला आधीच अटक करण्यात येत आहे. आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण तरी सुद्धा आमचा ह्या गोष्टीला विरोध राहणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा
महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडेराया, या खंडेरायाच्या पुण्यनगरीमध्ये हे जेजुरी कलावंतांची नगरी आहे, ही वीरांची नगरी आहे आणि ह्या वीरांच्या नगरीमध्ये एका मल्हार नाट्यगृहाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. परंतु उद्घाटन होत असताना त्या ठिकाणी जे सगनभाऊ शाहीर सारखे असो, हरिबा मकाजी नाईक सारखे क्रांतीवीर असो, उमाजी नाईक क्रांतीवीर सारखे असो, ह्या ठिकाणी अनेक कलावंतांची नगरी असून यांचं या असणाऱ्या नाट्यगृहाला नाव न देता असणाऱ्या राजकीय नेत्याचं नाव देण्यात आलं. याबद्दल भारतीय जनता पार्टीचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही घोषित करतोय. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यांनी हा ह्या कार्यक्रमांचा जे काही उद्घाटनाचा धडाका लावलेला आहे, हा आम्हाला मान्य नाही. यामध्ये बरेचशा त्रुटी आहेत. कामं अपुरी असताना हा कार्यक्रम शासकीय न घेता प्रायव्हेट पद्धतीने घेतला जात आहे. नाट्यगृहामध्ये ज्या काही बसण्याचे आसन आहे त्याच्या त्याच्यावरती खंडोबा देवाची पगडी लावण्यात आलेली आहे. त्यामुळे खंडोबा देवाचा, जेजुरीचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाचा हा अपमान आम्ही समजतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्णपणे निषेध करतो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा संजय जगताप, संजय जगताप.
Maharashtra Police News चोवीस साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.